तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मटण किंवा मग चिकन बिर्याणीकरिता जो आपल्याला मसाला हवा असतो ना, तो मसाला ची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी घरगुती पद्धतीने, साध्या पद्धतीने आपण हा मसाला तयार करूया, म्हणजे आपल्याला बाहेरचा मसाला आणण्याची अजिबात गरज पडणार नाही आणि बाहेरच्या मसाला इतकी छान अशी घ खमंग टेस्ट या मसाल्याला येते. तर हे बघा, साहित्य मी इथे घेतलेले आहे. शेंगदाणे, कसुरी मेथी, विलायची, लाल मिरच्या, जिरं, साजिरं, कलमी, थोडे लवंग, खसखस, वेलदोडे घेतलेले आहेत, कलम दोन तेजपत्ते, किसलेलं खोबरं आणि कांदे घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम आपण जे हे बारीक चिरलेले कांदे आहेत ना, दोन मीडियम साईजचे, ते छान असं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. आता तुम्ही चिकन किती प्रमाणात बनवत आहात त्या प्रमाणामध्ये मसाला तयार करायचा. तर मी इथे एक किलो चिकन बिर्याणीकरिता हा मसाला तयार करत आहे. तर आपल्याला कांदे जे आहे मसाल्यामध्ये टाकायचे नाही आहेत, पण हा जो कांद्याची पेस्ट आहे ही जी, ती आपल्याला वेळेवरच तयार करायची आहे. पण हा सुका मसाला आता मी वेगळ्या वेगळा करत आहे. हे बघा, यामध्ये मी शेंगदाणे, लाल मिरच्या, विलायची, तेजपत्ते टाकून दिलेले आहेत. थोडे काळे मिरे टाकायचे आहेत, तीन ते चार लवंगा आणि दोन छोटे साईजच्या इथे कलमी टाकलेले आहेत, दोन वेलदोडे आणि हे बघा हे जायपत्री, थोडंसं सूर्यफूल टाकलेलं आहे मी, एक ते दोन टाकायचं. छान असं हे भाजून घ्यायचं. हा ड्राय मसाला जो आहे ना, बिर्याणीमसाला, एकदा बनवला की एक दोन महिने तर अजिबात खराब होत खराब होत नाही. छान असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. म्हणजे तुम्हाला जेव्हाही मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी बनवायची असते ना, तेव्हा मग वेळेवर कांदा, टमाटरची आणि अद्रक लसणाची पेस्ट तयार केली की झटपट आपल्याला बिर्याणी करता येते. मी इथे किसलेलं खोबरं आणि कसुरी मेथी टाकलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे दोन छोटे चम्मच, साजिरं एक चम्मच आणि खसखस एक छोटा चम्मच. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता गरम कढई आहे, गरम कढईमध्ये थोडं हे फिरवून घ्यायचं. तर हे बघा, आपला हा जो मसाला आहे ना, छान असा मी भाजून घेतलेला आहे. यामध्ये तेल अजिबात टाकायचं नाही आहे, आपल्याला हा कोरडाच भाजून घ्यायचा आहे सर्व मसाला. आता थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया. तर आता आपला गरम मसाला थंड होत आहे तेव्हापर्यंत आपण कांदा आणि टमाटरची पेस्ट इथे तयार करून घेऊया. दोन टमा कांदे घेतलेले आहेत आणि मी इथे एक टमाटर घेतलेला आहे, याची पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा, पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे, आता काढून ठेवूया. आणि मी त्यानंतर हे बघा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत साधारणतः दहा ते बारा आणि थोडंसं अद्रक इथे मी किसून घेतलेलं आहे. आता याचीसुद्धा आपल्याला पेस्ट इथे तयार करायची आहे. हे बघा, अद्रक लसणाची पेस्ट इथे तयार झालेली आहे आणि आता आपला गरम मसाला भाजलेला थंड झालेला आहे. तर आता आपला गरम मसाला जो आहे ना, आपण भाजून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
तर हा जो गरम मसाला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करताना यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला कोरडाच इथे तयार करायचा आहे. तर हे बघा, हा मसाला इथे तयार झालेला आहे. हे बघा, अगदी मार्केटसारखा इथे तयार झालेला आहे. आपण सु सुहाना मटन बिर्याणी वगैरे जो बाहेरचा म मटन बिर्याणी करता जो पॉकेट आणतो ना त्याचप्रमाणे अगदी तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून ठेवा. एक ते दोन महिने अजिबात खराब होत नाही. आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हा जो मसाला आहे ना वापरून तुम्ही मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी करू शकता. आणि वेळेवरच अद्रक लसणाची आणि टमाटर कांद्याची पेस्ट करायची आणि हा मसाला वापरून आपण मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी करायची. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha. स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.